नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे पहा केळ फुलापासून रेसिपी. हे केळ फुल आहे, आपले केळीची झाडं असतात, त्याला केळी येतात, त्याच्या पुढं हे फूल असतं. याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. कशी बनवायची आहे, केळफूल कसं साफ करायचं ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आता मी केळफूल तुम्हाला साफ करायला आधी दाखवणार आहे. आपल्याला उघडून घ्यायचे आहेत फुलांच्या पाकळ्या पहा, आणि मध्ये छान फुलं निघतात पांढरी. असं सगळं उघडल्यानंतर त्याच्या आतमध्ये फुलं असलेली काढून घ्यायची. अगदी भन्नाट रेसिपी होते. केळफुलाची अनेक प्रकारे रेसिपी बनवतात, पण आपण अगदी वेगळीच बनवणार आहोत. असे पाहुणे आले तरी पण त्यांच्या ताटात वाढले तर ही रेसिपी बघताच त्यांना खाऊशी वाटेल आणि तुमची स्तुतीही करतील, कशी बनवली तेही विचारतील. आता आपल्याला फूल आहे त्याच्या आतमधला दांडा काढून घ्यायचा आहे. असं हे केळफूल साफ करायची पद्धत आहे. आणि तो दांडा वरती गोल असतो, त्यामुळे पटकन आपल्याला समजतो काढून टाकायचा. काहीही वेळ लागत नाही, फटाफट अशी आपण बसलो निवांत का हे असं आपण साफ करून घेऊन ठेवू शकता आणि नंतरही रेसिपी करू शकता. आता अशी सगळी मी साफ करून घेते आणि पुढच्या कृतीला सुरुवात करू. फुलं काढून घेतलेली आहे आणि त्याच्यातला दांडासुद्धा काढून घेतलेला आहे पहा. मी एक एकही बाजूला साईडला काढलेला आहे आणि त्याचे फुलांचे गडसुद्धा ठेवलेले आहे. आता आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे असे पळ्या आहेत, त्या मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी पळी आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. अगदी तोंडाला चव देणारी रेसिपी होणार आहे आणि ताटाची शोभा वाढवणारी. त्याच्यात अर्धा चमचा हळद घालायचं आहे, अर्धा चमचा तिखट घालायचा आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठही घालायचं आहे. आप मसाल्याच्या अंदाजानुसार मीठ घालायचं असतं. आता मी ओवा घेतलेला आहे, तो सुद्धा हातावरती चोळून घालणार आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचाच आहे, जास्त नाही आहे. आता छान आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं, ते एकजीव करायचं आहे.
असं हलवल्यानंतर सगळं एकत्र झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात अजून एक पदार्थ घालायचा आहे, तो आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी सोडी सुद्धा थोडी अशी पानं असतात ती अशी चुरगळून घालायची हातावरती, म्हणजे त्याच्यात छान मिक्स होतात. आणि आपल्याला आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. थोडं थोडं करून याच्यासाठी घालायचं आहे का आपल्या पिठाच्या गुठळ्या न होता छान सरसरीत पीठ करून घ्यायचं आहे. अगदी हलवत राहायचं आहे व्यवस्थित फटाफट, काही वेळ लागत नाही आपल्याला ही रेसिपी बनवायला. पहा आपलं आता झालेलं आहे आपल्याला पाहिजे तसं. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा चिमूटभर म्हणा की दोन चिमूट असं सोडा, खायचा सोडा आहे जो आपण भजीला वापरतो तो. आणि छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला ते, म्हणजे आपलं पीठ हलकं होतं. आता झालेलं आहे पहा. आणि मी कढईसुद्धा ठेवलेली आहे. कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. पहा आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे व्यवस्थित, पटकनी वर आलं. मी एखादा थेंब टाकला पिठाचा. आता आपल्याला केळ फुलं आहेत ती छान अशी बुडवायची आहेत पिठामध्ये आणि तळून घ्यायची आहे. इतकी भारी लागतात चवीला, कुरकुरीत अशी, एकदम आपण ताटामध्ये ठेवली तर काहीतरी वेगळाच प्रकार आहे असं बघताच वाटतं आणि खाऊशीही वाटतं. इतकी छान चवीला ही केळ फुलाची भजी लागतात. मैत्रिणी नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. केळ फुलाची भाजीसुद्धा बनवतात, पण हा मी वेगळा प्रकार करून बघितला, सगळ्यांना इतका आवडला का छान फस्त झाला. पटकनी गरमागरम खाऊन घेतले सगळ्यांनी कुरकुरीत असे, आणि वेगळी भजी म्हणून त्यांना नवलही वाटलं. आता झालेली आहे कुरकुरीत, काढून घ्यायची आहेत. असेच आपल्याला सगळी करून घ्यायची आहेत कुरकुरीत भजी काढून आणि ताटाची शोभा वाढवायची. मैत्रिणींनो, केळफूल हे स्त्रियांच्या आजारावरती खूपच उपयोगी असं हे केळफुलाचा पदार्थ आहे.
आणि आपल्या शरीरामध्ये काही व्याधी असतील त्यासुद्धा हे पदार्थ खाल्ले केळफुलाचे तर त्यासुद्धा कमी होतात. असं हे केळफूल आहे. आपण केळं खातो, केळ्यामध्ये प्रोटीन, विटामिन असं सगळं असतं. त्याच्यापेक्षाही ह्या फुलांमध्ये आपल्या शरीराला उपयोगी पदार्थ असतात. आता मी छान सगळं भजी करून घेते कुरकुरीत असे, जसं काय आपल्या कमळासारखं गडच्या गड भज्यांचे झालेले आहेत. आणि नक्की करून पहा, अगदी तुम्हाला आवडेलच असा पदार्थ झालेला आहे. अशीच कुरकुरीत आपल्याला भजी करायची आहेत. आणि तुम्ही वेगळ्या प्रकारे म्हणजे फुलं एक एक सोडूनसुद्धा भजी करू शकता. आणि असा एकदम गड साफ करून तुम्ही घेतला त्याचीही करू शकता. आता पहा, झालेली आहेत माझी करून कुरकुरीत सगळी भजी. आता थोडी वेगळ्या प्रकारे सुद्धा मी दाखवणार आहे. तशीसुद्धा ही भजी आपल्याला छानच कुरकुरीत होतात. आता फुलं सुट्टी करून घेतलेली आहे, त्याचीसुद्धा आपल्याला भजी करून घ्यायची आहे. तीसुद्धा छान खमंग कुरकुरीत होतात. तुम्ही कधी पाहिले का अशी केळ्याची म्हणजे केळफुलाची भजी? तुम्ही नसेल पाहिली किंवा पाहिली असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही आवडली का नाही आवडली. आणि नसेल पाहिली तर करून पहा, नक्कीच तुम्हाला आवड आवडेल आणि तुमच्या तोंडाला चव तर येईलच, पण जिभेवर चवसुद्धा रेंगाळणारी अशी ही भजी होणार आहेत. आपण ताटात ठेवली तर असं वाटतंय काहीतरी वेगळाच पदार्थ आहे. बघता क्षणी खाऊशी वाटणारा केळफुलाची भजी नक्की करून पहा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा ही भजी कशी वाटली त्यांनासुद्धा विचारा आणि मला कमेंट करून करायला सांगा का ही भजी कशी वाटली. आता झालेली आहेत सगळी मी करून भजी आपली. आता वाढूनसुद्धा घेणार आहे. तुम्ही ही वाढल्यानंतर ताटामध्ये साईडला तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता आणि चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. हा पदार्थ वेगळाच आहे, तुम्ही नक्कीच पाहिला नसेल असं तर मला वाटतंय, पण तुम्ही पाहिला असेल आणि खाईल खाल्ला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी.
छान झालेली आहे, कुरकुरीत वाढून घेतलेली आहेत. मुलंही वाट बघतायत खायला, पण मला व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून थांबलेत. आता छोटी भजी म्हणजे फुलं नुसती मी तळून घेतलेली आहेत आणि ही आहे ओव्याची पाण्याची भजीसुद्धा केलेली आहे, तीसुद्धा माझ्या कुंडीमध्ये आहेत म्हणून मी तळून बघितली, तीसुद्धा घरात सगळ्यांना आवडली. पुढच्या रेसिपीत आपण पाहू ओव्याची भजी. तोपर्यंत केळ्याच्या भज्याचा स्वाद घ्या आणि छान कुरकुरीतपणे झालेली आहेत आपली भजी. पावसाळ्यात किंवा कधीही अशी खाऊ शकता. Bye bye.